समशेरपुर विभागातील रस्त्याची कामे रखडण्यासाठी व निकृष्ट दर्जाची कामे होण्यासाठी ठेकेदार आणि त्याला पाठीशी घालणारे अधिकारी जबाबदार असल्याचा रास्ता रोको आंदोलकांचा आरोप. समशेरपुर विभागातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांकडून आज बुधवार दिनांक 18 जून 2025 रोजी इंजिनियर एकनाथ बेनके यांच्या नेतृत्वाखाली समशेरपुर फाटा येथे सकाळी 9:30 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थ तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. आज समशेरपुर येथे बुधवार बाजारचा दिवस असल्याने समशेरपुर फाटा येथे वाहनांची मोठी गर्दी झाली होती. सदर रास्ता रोकोवेळी चारही बाजूने येणारी वाहने खोळंबल्याचं चित्र दिसून आलं. परंतु अतिमहत्त्वाच्या गाड्या जसे की दूध आणि शाळेच्या विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या गाड्यांना कोणतीही अडचण होणार नाही याची आयोजकांनी दक्षता घेतली. पाऊस सुरू होता तरीही आंदोलन बराच वेळ चाललं. याचं कारण म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी शेळके हे आंदोलनस्थळी उशिरा पोहोचले. या ठिकाणी येण्यासाठी उशीर झाल्यामुळे आंदोलन थोडे लांबल्याचं दिसलं. यामुळे या रस्त्याने प्रवास करणाऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागला. यावेळी आंदोलकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आंदोलकांनी ठेकेदार आणि अधिकारी यांना यासाठी जबाबदार धरून कामे सुरू न केल्यास मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा दिलाय. रस्त्याची कामे रखडण्यासाठी तसेच कामे निकृष्ट दर्जाची होत आहेत यासाठी ठेकेदाराबरोबरच त्यांना पाठीशी घालणारे या विभागात रस्त्याच्या कामावर नियंत्रण ठेवणारे अधिकारी जबाबदार असून त्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी शिवसेनेचे मच्छिंद्र धुमाळ यांनी केली. आंदोलनात विशेष काही ठोस आश्वासन मिळाल्याचं चित्र दिसलं नाही. फक्त कॉन्क्रीटची कामे दिवाळीपर्यंत पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन यावेळी मिळाले. सदरचे आंदोलन हे झालेली आणि सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामांची चौकशी करून चांगल्या दर्जाच्या रस्त्यांची कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी होतं. परंतु यावेळी निकृष्ट कामाविषयी चौकशीचे कोणतेही आश्वासन बांधकाम विभागाचे अधिकारी शेळके यांनी दिलं नाही. फक्त दिवाळीपर्यंत सदरची कामे मार्गी लावण्याचे आश्वासन उपस्थितांना त्यांनी दिले. सदर काम सुरू असलेल्या रस्त्यांच्या माहितीचा फलक कुठेही लावलेला दिसत नाही असं काही उपस्थितांचं म्हणणं होतं. कॉन्क्रीट कोणत्या दर्जाचं वापरावं, खडी कशी असावी याची जनतेला माहिती नाही. फक्त काही ठराविक लोकांना माहिती दिली जात असल्याचंही काही नागरिकांनी सांगितलं. यासाठी सर्व कामांवर माहिती फलक लावून जनतेला कामाची माहिती व्हावी यासाठी अधिकाऱ्यांनी तसदी घ्यावी अशी अपेक्षा काही उपस्थितांनी व्यक्त केली. याप्रसंगी इंजिनियर एकनाथ विष्णू बेनके यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी शेळके यांना धारेवर धरलं. यावेळी उबाठाचे मच्छिंद्र धुमाळ, बबन सदगीर, मधुकर दराडे, समशेरपूरचे सरपंच एकनाथ मेंगाळ, शंकर चोखंडे, इंजिनियर एकनाथ बेनके, राष्ट्रवादीचे सुनील दराडे, कचरू सदगीर आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी दीपक जगताप, फिरोज शेख, नामदेव मोखरे आदी उपस्थित होते.
8-8 दिवस जेलमध्ये जाऊन आलो. आम्ही आंदोलनाला घाबरत नाही. त्यांना मी विनंती करतोय, आता तुम्ही गाडी घाला, इथं ट्रॅफिक 2-2 3-3 तास बॅक होते तरी अधिकारी बघत नाही. अनेक वेळा निवेदन दिलं, त्याच वेळच्या अधिकाऱ्यांनी या रस्ता क्लिअर करायला लागला होता. 4-4 महिने रस्ता चालतोय, हे बरोबर आहे का? कोण अधिकारी आला असेल त्यांना घ्या कुणीतरी जा घेऊन, त्यांना बघा ही परिस्थिती स्टँड पर्यंत कशी आहे. या ठिकाणी म्हातारे माणसं बसमध्ये येतात आणि इथं उतरतात, इथून पायी पायी जावं लागत. ही अतिशय दयनीय अवस्था या तालुक्यामध्ये चाललेली आहे. प्रशासनाचा गचाळ कारभार चालू आहे, प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. बागीरवाडीपर्यंत पुढे जर गेलं तर शाळेच्या ठिकाणी जर बघितलं ना मुलांना जायला रस्ता नाही. या साईडला बघितलं, खालतीला साईडला कॉन्क्रीट करण्याच्या तिथे अपघात होण्याची शक्यता आहे. याला जबाबदार अधिकारी राहतील का? म्हणून या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, अजून काही वेळ गेलेली नाही, 4 महिने आम्ही वेळ बघितली. लग्नाचे वरण 2-2 तास लेट झाले या ठिकाणी. सिंगल वे सिंगल रस्ता आहे, येता जाता येत नाही. म्हणून अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, आम्ही पुढचे पाऊल उचलण्याच्या अगोदर आमचा रस्ता क्लिअर करून द्या. आता जाऊन बघा काय परिस्थिती. आम्ही खोटं आंदोलन करत नाही, आम्ही जनहिताचं आंदोलन करतोय. विनाकारण लोकांना तुमच्यामुळे त्रास होतोय, ही जबाबदारी तुमची आहे. या गावातील, या विभागातील संपूर्ण रस्ते बघा काय अवस्था आहे. महादेवाच्या मंदिरापाशी जा, काय अवस्था आहे. फाट्यावरून गावापर्यंत जा, काय अवस्था आहे. 8-8 दिवस जेलमध्ये जाऊन आलो. आम्ही आंदोलनाला घाबरत नाही. त्यांना मी विनंती करतोय, आता तुम्ही गाडी घाला, इथं ट्रॅफिक 2-2 3-3 तास बॅक होते तरी अधिकारी बघत नाही. अनेक वेळा निवेदन दिलं, त्याच वेळच्या अधिकाऱ्यांनी या रस्ता क्लिअर करायला लागला होता. 4-4 महिने रस्ता चालतोय, हे बरोबर आहे का? कोण अधिकारी आला असेल त्यांना घ्या कुणीतरी जा घेऊन, त्यांना बघा ही परिस्थिती स्टँड पर्यंत कशी आहे. या ठिकाणी म्हातारे माणसं बसमध्ये येतात आणि इथं उतरतात, इथून पायी पायी जावं लागत. ही अतिशय दयनीय अवस्था या तालुक्यामध्ये चाललेली आहे. प्रशासनाचा गचाळ कारभार चालू आहे, प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. बागीरवाडीपर्यंत पुढे जर गेलं तर शाळेच्या ठिकाणी जर बघितलं ना मुलांना जायला रस्ता नाही. या साईडला बघितलं, खालतीला साईडला कॉन्क्रीट करण्याच्या तिथे अपघात होण्याची शक्यता आहे. याला जबाबदार अधिकारी राहतील का? म्हणून या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, अजून काही वेळ गेलेली नाही, 4 महिने आम्ही वेळ बघितली. लग्नाचे वरण 2-2 तास लेट झाले या ठिकाणी. सिंगल वे सिंगल रस्ता आहे, येता जाता येत नाही. म्हणून अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, आम्ही पुढचे पाऊल उचलण्याच्या अगोदर आमचा रस्ता क्लिअर करून द्या. आता जाऊन बघा काय परिस्थिती. आम्ही खोटं आंदोलन करत नाही, आम्ही जनहिताचं आंदोलन करतोय. विनाकारण लोकांना तुमच्यामुळे त्रास होतोय, ही जबाबदारी तुमची आहे. या या विभागातील संपूर्ण रस्ते बघा काय अवस्था आहे. महादेवाच्या मंदिरापाशी जा, काय अवस्था आहे. फाट्यावरून गावापर्यंत जा, काय अवस्था आहे.
केलं आपल्या गावातर्फे किंवा सर्व विभागातर्फे कामं मंजूर करून आणण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांनी न भूतो न भविष्य ते असे रस्त्यांसाठी निधी उपलब्ध केला. परंतु ते काम करून घेण्याची जबाबदारी प्रशासकीय अधिकारी आणि जे कोणी ठेकेदार असेल, आता सध्या ठेकेदारमध्ये ठेकेदार माफिया तयार झाले, यांनी त्याचं काम भरायचं, बिलोमध्ये कामं भरायचे, चुकीचे कामं करायचे आणि मला परवडलं नाही म्हणून ते काम हलके दर्जाचे करायचे. हे खरं या लोकांचा बंदोबस्त केला पाहिजे. जे कोणी अधिकारी यांना पाठीशी घालीत असेल त्यांचा सुद्धा बंदोबस्त केला जाईल. काल आमदार साहेबांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याबरोबर बैठक घेतली आणि स्पेशल समशेरपूरचा विषय, संदीप समशेरपूरचा विषय तिथे घेण्यात आला. समशेरपूर घाटामध्ये अनेक कामं मंजूर आहे, परंतु कामं होत नाही, सर्व कामं अर्धवट आहे. मग मुद्दाम आमदारांनी कामं मंजूर करायचे पण कुणीतरी त्याची अडवणूक करायची आणि दोष तो आमदारांना द्यायचा, ही पद्धत या गटात चालू आहे सध्या. म्हणून भविष्यात एक 4-2 दिवसात याच्यात काही सुधारणा झाली नाही तर अधिकाऱ्यांची सुद्धा आई होणार नाही आणि जो कोणी ठेकेदार असेल त्याला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकण्यासाठी आम्ही सर्व गावकरी म्हणून सर्व प्रयत्न करणार, आमदार साहेबांकडे जाणार.
समशेरपुर जिल्हा परिषद गटाच्या वतीने जे आंदोलन होऊ घातलंय, खरं तर या रस्त्यांची अवस्था इतकी बिकट झाली का त्या रस्त्यांवरून जाताना असे ते अपघात होऊ राहिले आणि उद्या जर एखादा अपघात झाला तर एखादा तंगडं बिंगडं मोडू शकतो. इतकी बेकार परिस्थिती हे अधिकारी वर्ग आणि त्या ठेकेदारांनी करून दिली. रस्त्याचे अनेक कामं मंजूर आहे पण एकही काम पूर्ण नाही. समशेरपुर पागेवाडी असो, त्यानंतर पागेवाडी गणपती मार्गे akole असो, त्यानंतर समशेरपुर फाटा तर इकडं खांड असेल, त्यानंतर समशेरपुर तर इकडे वर किरविरापर्यंत, त्यानंतर समशेरपुर तर देवठाण, असे एक बी रस्ते पूर्ण नाही. कुठेतरी 200 मीटर, त्यानंतर 150 मीटरचे रस्ते मध्ये मध्ये ठेवले, एखाद्याला झोपायला ठेवले का समशेरपूरच्या लोकांना? कामाला झोपा इथे नाही घरी. इथं मध्ये समशेरपूरच्या शाळेचा road चालू होता तर शंकर बापूच्या घरापाशी जवळजवळ 50 ते 100 मीटरचा रस्ता ठेवलाय. तो डांबरीकरण व्हायला, सिमेंट कॉन्क्रीटीकरण व्हायला पाहिजे, तर तिथे मुरुम आणून टाकलाय. हे कशासाठी मुरुम टाकलाय? ते कोणत्या अधिकारी अंडर काम होत ते कोण ठेकेदार होता तो शोधा आणि त्या अधिकारी त्या ठेकेदाराला विचारलं पाहिजे जबाब का बाबा इथे मुरुम का टाकलाय. जर त्या मुरुमवरून गाडी घेतली, गाडी असेल तर टायर त्या मुरुमवरून जाऊ शकतात. इतकी बिकट परिस्थिती या रस्त्याची करून ठेवली तर ठेकेदार मंडळावर लक्ष राहू द्या. गावाचे सर्व ग्रामस्थ विचारतो जबाब, पण कोणताही ठेकेदार त्याला उत्तर द्यायला तयार नाही. अशा या बिकट रस्त्यांच्या विरोधात आज जन आंदोलन उभारले. या आंदोलनाच्या सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा आहे. या
पुढच्या
या कामांबाबत ग्रामस्थांचा उद्रेक झालेला आहे. खरी ही परिस्थिती अशा आहे. माझ्या समशेरपूरच्या गावामध्ये विकास हा या रस्त्याच्या कामांमुळे खुंटवलेला आहे. माझ्या चारही रस्त्यांचं काम चालू आहे आणि ते अत्यंत संत गतीने चालू आहे. ते कसल्या गतीने चाललंय, कासवाच्या गतीने चाललंय. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व लोकांना गावामध्ये येण्यासाठी प्रॉब्लेम निर्माण झाले. आमचे म्हातारे, ज्येष्ठ नागरिक, वृद्ध, अपंग या रस्त्यावरून पायी पायी जात आहेत. अनेक जण मोटरसायकलवरून पडत आहेत. मागे माझ्या गावाला 8 दिवस पाणी प्यायला नव्हतं, विहिरी भरलेल्या, परंतु तुमच्या या कामामुळे माझ्या गावचं सगळं पाणी गढूळ करून टाकलं होतं. मी तेव्हा फोन केलेला या साहेबांना. अहो हे दादच देत नाही. ग्रामपंचायतने किती यांच्याकडे मागण्या करा, हे दादच देत नाही. ते सांगतायत की आमच्या कामामुळे नाही. तुमचे काम नाही, तुमचे काम रस्त्यावर चालू आहेत. लोक रस्त्यावरून जात आहेत, त्यांचे गुडघे फुटतायत, त्यांच्या एक गज असे काढून ठेवले आहेत बाहेर. त्या गजांमुळे प्रचंड ऍक्सिडेंट झालेले आहेत. मग याला जबाबदार कोण? आमच्या गावाचा तुम्हाला विकास करायचा आहे, मग हा कोणत्या प्रकारचा विकास तुम्ही आणलेला? कुठल्या प्रकारचा विकास आहे याची उत्तरं तुम्ही आम्हाला दिली पाहिजे. आम्ही तुम्हाला फोन केल्यानंतर तुम्ही काय करताय? कॉन्ट्रॅक्टर लाईनवर घेतायत. अहो इथे सरपंचाने फोन केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर तुम्ही लाईनवर घेताय. ही कसली मजुरी चालली आहे तुमची? तुम्ही या तालुक्याचे अधिकारी आहेत की कॉन्ट्रॅक्टर आहेत हे तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे. म्हणून आज या ग्रामस्थांचा उद्रेक होतोय, तुम्ही त्याचा अंत पाहू नका. आम्ही तुम्हाला या गावामध्ये या रस्त्यावर फिरू देणार नाहीये. 8 दिवसापूर्वी तुम्हाला निवेदन दिलेली ग्रामस्थांच्या वतीने, त्या पाठीमागे ग्रामस्थांच्या सह्या आहेत. मग तुम्ही आज सकाळी 8 वाजता इथे हजर पाहिजे होता. आले किती वाजता तुम्ही? 10 वाजता आले. याच्यात आमच्यावर तुम्ही कटले बरा. आम्ही रस्ता अडवला, गावच्या लोकांनी रस्ता अडवला, जेलमध्ये टाका आम्हाला, जन्मठेपेची शिक्षा द्या, तयार आहे. या लोकांसाठी आम्ही शिक्षा भोगायला तयार आहे. कुठल्याही प्रकारची कारवाई करा, परंतु आमचे रस्ते तुम्ही चालू केले पाहिजे. पुलावर एवढा प्रचंड पाणी साठा होतोय, नदीला पूर नसताना आमच्या पुलावर पाणी असतं. लोक गमतीने म्हणताय पुलावर पाणी आहे. त्या पुलाचे पाणी काढून देण्यासाठी तुम्हाला किती किती फोन केलेले आहे. तुम्ही एक जीसीबीची केन मारता, परंतु ते पाणी तसंच राहतंय. कधी तुम्ही ते पुलावरचं पाणी हटवलं नसेल तर तुम्ही सांगू नका की हे PWDचं काम आहे, हे PWDचे रस्ते आहेत, सोडून द्या, तुम्ही वर्ग करा, आमच्याकडे सगळे रस्ते तुमचे.
काय गलथानपणा चाललाय? लोकांच्या सहनशीलतेचा अंत तुम्ही पाहू नका, नाही तर तुमच्या akole तहसील कार्यालयामध्ये आणि पंचायत समिती मध्ये संपूर्ण गाव आम्ही तिथं घुसवल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही योग्य ती कारवाई करा आणि आम्हाला योग्य असा उत्तर द्या, नाहीतर उद्यापासून आम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये मुक्कामाला येऊ. एवढं.
गेली 3 महिने झाले हा फाटा ते समशेरपुर रस्ता चालू आहे. मित्रांनो, अनेक मोठमोठे खड्डे त्या रस्त्याला जे जिकडून गाड्या येतात तिथं पडलेले, किती लोक माझ्या समोर पडले. माझी गाडी उभी असताना एक माणूस दोन पोर आणि एक बाई माणसाला घेऊन एका खड्ड्यात पडला, त्याच्या गुडघ्याला लागलं, त्याचा पाय मुरगाळला, तासभर तिथं वाहतूक खोळंबली. अनेक असे अपघात झाले. समशेरपुर ते हायस्कूल या रस्त्याचा अतिशय दोन्ही बाजूनी धोकादायक हे होतं, तिथं काही गाड्या पडल्या. तसंच चिंचखांब ते समशेरपुर फाटा हा रस्ता अपूर्ण आहे, अनेक धोक्याची तिथं काम ते चालू आहेत. मित्रांनो, अनेक वेळा अधिकाऱ्यांना सांगितलं, ठेकेदाराला सांगितलं, पण ती अजिबात जुमानत नाहीये. हा चिंचखांब समशेरपुर, समशेरपुर पागीरवाडी, पागीरवाडी शरणकेल, मित्रांनो हा जो रस्ता आहे इकडून 100-200 गाड्या दररोज ये जा करतायत. त्यांनी जिथं काम करायचं तिथं काम केलेलं नाहीये. त्या रस्त्याला एक मधी वळण आहे, त्या वळणावर अशा दरडी लोंबलेल्या आहेत का जसं काय आपण म्हणतो यम जसा तलवार घेऊन उभा आहे अशा पद्धतीमध्ये या रस्त्यानी ही लोक ये जा करतायत. ती कामं करायची सोडून जागजागी खड्डे खोदून ठेवलेले आहेत. त्या खड्ड्यांमध्ये सिंगल गाडी सुद्धा जात नाहीये. अशा परिस्थितीची अवस्था या विभागामध्ये करून ठेवलेली आहे. समशेरपूरवरून मुथाळ्याला जाताना तिथं रस्त्यामध्ये एक पूल खोदलाय, 6 महिने झाले त्या पुलाचे काम आहे चालू आहे. तिथं अनेक लोकांना, शाळकऱ्या मुलांना, सगळ्यांना त्रास झाला, किती लोकांच्या गाड्या पडल्या. हे सगळं करत असताना अधिकाऱ्यांना फोन केले, अधिकाऱ्यांना निवेदन दिले, पण कुठल्याही पद्धतीचे काही जुमानत नाहीये. या विभागामध्ये कोणाची मालमत्ता हे सुद्धा समजत नाहीये. अनेक रस्ते देवठाण, समशेरपुर, केळी, म्हैसोळण घाट या घाटासाठी आम्ही अनेक वेळा आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा निवेदन दिली, पण कुठल्याही पद्धतीचा काही बदल झाला नाहीये. मला या निमित्ताने, या आंदोलनाच्या निमित्ताने सांगायचंय, हे आंदोलन अगदी छोट आहे. रावसाहेब, तुम्ही डिपार्टमेंटच्या वतीने या ठिकाणी निवेदन घ्यायला आलेले आहेत. पागीरवाडी रस्ता जो आहे सिन्नर समशेरपुर राजूर पागीरवाडी शरणकेल या रस्त्याचं पहिलं दरडी काढायचं काम व्हायला पाहिजे होतं. काही नियोजनामध्ये चूक झाली असेल तर ते पुन्हा सुधरून घ्या. आम्ही आता तुम्हाला निवेदन देतोय.
म्हणून या विभागातल्या सर्वसामान्य लोकांनी, किती लोकांचे पाय मोडले, किती लोकांची बोटं मोडली, कोणाचे गुडघे तुटलाय, ही लोक तुमच्याकडे म्हणायला आली नाही. ती कार्यकर्त्यांना, ती सरपंचाला, ती माजी सरपंचाला, ती कार्यकर्त्यांना फोन करून सांगतायत का ही काय अवस्था आहे. आता समशेरपूर मध्ये जाणारा रस्ता याला एकूण साईड पट्टी भरून घेतली तर तो रस्ता डबल गाडी सुरळीत जाईल, कोणालाही त्रास होणार नाही. तुम्ही ठेकेदारांना घाबरता का? तुम्ही ठेकेदारांना हे करता का? इथं ठेकेदार आणा आणि या भागातले कार्यकर्ते बोलवा, त्यांना तुम्ही सूचना द्या, तुमच्या डेप्युटीला सांगा, तुमच्या एकजुटीला सांगा आणि या लोकांना या त्रासापासून मुक्त करा अशी विनंती करतो. आणि या भागातून पुन्हा एकदा हे जर काम सुरळीत मार्गी लागली नाही तर आंदोलन याच्यापेक्षाही 4 पट तीव्र होईल, हे लक्षात घ्या.
आणि महाविकास आघाडीच्या वतीनं या समशेरपुर गटातील रस्त्यांच्या संदर्भामध्ये आज रास्ता रोको करण्यात येत आहे. गेल्या 5 महिन्यापासून या विभागामध्ये रस्त्यांची कामे चालू आहे आणि 5 महिन्यापासून मग ते रस्त्यांचे वळण असतील, शिडी वर्क असतील, अशा अनेक ठिकाणी खड्डे खोदून ठेवल्यामुळे अनेक अपघात झाले, अनेक लोकांना जीव गमवावा लागला आणि मग शेतकरी असतील त्यांची भाजीपाला नेण्याची व्यवस्था असेल, दुधावाले असतील, अशा अनेक समस्यांना शेतकऱ्यांना गेल्या 4 महिन्यापासून सामोरे जावे लागत आहे. परंतु या समस्येकडे येथील ठेकेदार लक्ष द्यायला तयार नाही. आपण अनेक वर्षापासून पाहतो जे डांबरीकरण होत असतं, हे डांबरीकरण उन्हाळ्यामध्ये करावं लागतं, परंतु या ठेकेदारानं पावसाळा सुरू झाला आणि डांबरीकरण सुरू झालं. पाण्याचं आणि डांबराचं वैर आहे हे आपल्याला माहित असेलच. जे डांबरीकरण चालू आहे ते आता उकरायला सुरुवात झाली, म्हणजे अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या ठेकेदाराने चालू केलेलं आहे. मोऱ्या टाकायचं काम उन्हाळ्यामध्ये पूर्ण करायला लागत होतं, परंतु ते कामे सोडून त्यांनी दुसरेच काम सुरू केले आणि या शेतकऱ्यांना गेल्या 4 महिन्यापासून अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. म्हणून माझी या शासनाला विनंती आहे की ताबडतोब ही कामे आपण त्वरित चालू करावी आणि या समस्यांपासून शेतकऱ्यांना मुक्त करावं, नाहीतर अकोल्यामध्ये या संदर्भामध्ये एक मोठं जन आंदोलन उभं केलं जाईल असा इशारा मी आपल्या सर्वांना.
या युती सरकारनं काही करोड रुपयाची कामं आपल्या तालुक्यामध्ये दिली. 1 कोटी रुपयाच्या कामाला फक्त 1000 रुपयाची तरतूद. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर असं कधी झालं नाही. तुम्ही जर 1 लाख रुपयाचं काम मंजूर केलं तर त्याला कमीत कमी 20% तरतूद असल्याशिवाय त्याला प्रमा देऊ नये, हा शासकीय नियम आहे. परंतु या भ्रष्ट सरकारने ही जी काय तीन पक्षाची भारतीय जनता पार्टी, अजित पवार राष्ट्रवादी गट आणि शिंदे गट, हे अनैतिक असं सरकार आपल्या महाराष्ट्राच्या बोरक्यावर बसलं आणि त्यांनी सगळ्या नियमाची पायमल्ली करून आपल्या विभागामध्ये खरं तर ज्या रस्त्यांना गरज होती ते रस्ते खराब झाले, त्या ठिकाणी काही प्रमाणात कामं झाली, परंतु जिथं काही गरज नाही असे काही करोड रुपयाची कामं या ठिकाणी मंजूर झाली. तर निकृष्ट दर्जाची कामं या ठिकाणी आढळा विभागामध्ये झालेले. मित्र, याला जबाबदार हे डिपार्टमेंट आहे. हे सगळ्या ठेकेदारांना पोचण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग akole यांच्या वतीने होत आहे. इस्टिमेट प्रमाणे मी या ठिकाणी चॅलेंज करतो, इस्टिमेट प्रमाणे जर काम केलं तर 25 वर्षात कोणताच रस्ता उघडणार नाही, परंतु 50% मटेरियल या ठिकाणी वापरलं जात आहे आणि 6 महिन्यांनी रस्ता परत तसाच होतोय. परत त्या रस्त्यावर करोड रुपये मंजूर. म्हणजे आपण जे काही सगळ्या वस्तू खरेदी करतो, आपण सरकारला जीएसटी भरतो, ते आपले कष्टाचे पैसे सरकार आणि सरकारने नेमलेले दलाल हे रस्त्याची कामं काढून त्याच्यामध्ये टक्केवारी खाऊन मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. बबनराव सदगीर आम्ही 6 महिन्यापूर्वी नाशिकला क्वालिटी कंट्रोल असतील, चीफ इंजिनियर असतील, त्यांना या सगळ्या रस्त्यांची निवेदने दिलेली आहे. त्यांना सांगितलेले की अत्यंत निकृष्ट दर्जाची कामं या ठिकाणी चालू, ही जर कामं जर चांगल्या क्वालिटीची केल्या नाही पुढल्या वर्षी परत हे रस्ते खराब होणार आहे, म्हणून तातडीने आपण आदेश करा. परंतु मित्र, सगळे खालपासून वरपर्यंत हे सगळे चोर एकत्र झालेले आहेत, कुठल्या प्रकारची कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. आम्ही सांगितलं, मगाशी बबनरावांनी मुद्दा मांडला, अनेक ठिकाणी रस्त्याच्या साईड पट्ट्या भरल्या नाही, पण ठेकेदाराला साईड पट्ट्यांची बिलं काढून दिलेली आहेत. अधिकारी आणि ठेकेदार ही महाभयानक युती या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे अधिकारी खरं तर निलंबित केले पाहिजे. जे तुमचे ज्युनियर इंजिनियर असतील, डेप्युटी इंजिनियर असतील, कार्यकारी अभियंता असतील, यांना पाहिजे निलंबन केलं पाहिजे. ठेकेदार काहीच करू शकत नाही. ही जर कामं चांगली दर्जाची करायची असेल, जर अधिकाऱ्यांनी जर सांगितलं इस्टिमेट प्रमाणे तू मटेरियल वापरलं नाही, तुझं आम्ही काम बिल मंजूर करणार नाही. परंतु आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी बोकळलेला आहे. महाराष्ट्रामध्ये इलेक्शनच्या अगोदर, विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर प्रत्येक तालुक्यामध्ये 2-2 हजार हजार कोटी रुपये देण्यात आले. महाराष्ट्रामधले ते सगळे महायुतीचे आमदार आहे, प्रत्येक आमदारने 10-10 15-15% पैसे गोळा केले. 200-200 300-300 कोटीचे मालक प्रत्येक तालुक्याचे आमदार. तुम्हाला सांगतो, मालामाल झाले आणि त्याच पैशामधून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांना दारू पाजली, मटण खाऊ घातली, लोकांना पैसे वाटले आणि परत सत्ता आणली. अशा प्रकारचा कार्यभार या महायुती सरकारचा चालू आहे. मग आपण जर नागरिक, दक्ष नागरिक जर असाल तर आपण जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या रस्त्याचं ज्यावेळेस काम चालू असतं त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे, याचा इस्टिमेट दाखवा, इस्टिमेट प्रमाणे त्या रस्त्यावर खडी किती क्युबिक मीटर आहे, किती ब्रास आहे, डांबराचे किती लेअर आहे, सगळं मटेरियल व्यवस्थित जर वापरलं, त्याचं रुलिंग जर चांगलं केलं तर ह्या ठिकाणी रस्ते त्या तुम्हाला सांगतो चांगले झाल्याशिवाय राहणार. आपण पाहतोय ठेकेदार रस्त्यांची कामं करतोय, एकही अधिकारी रस्त्यावर नाही. मग तो किती डांबर वापरतोय, किती मुरुम खातोय, किती खडी खातोय हे त्या ठेकेदारालाच माहिती. अधिकाऱ्यांना सुद्धा ऑफिस बस मध्ये बसून माहित होतं, त्यांना माहिती एवढी एवढी क्युबिक खडी वापरली, एवढी एवढी शिविंग केली, परंतु त्या ठेकेदाराने 20% कमिशन दिल्यामुळं तो 100% इस्टिमेटनुसार काम करू शकत नाही. अशा प्रकारचा भ्रष्ट कारभार या akole तालुक्यामध्ये चाललेला आहे. आणि म्हणून बबनराव, आपण या निमित्ताने सार्वजनिक बांधकाम खात्याला आम्ही इशारा देतोय, ही जी काही निकृष्ट दर्जाची झाली कामं आहे याला क्वालिटी कंट्रोलची तपासणी करा. आम्ही क्वालिटी कंट्रोलची कामं जर आली तर क्वालिटी कंट्रोलचा आपण जर तक्रार करायला गेलो, ते म्हणतात बरं झालं गिऱ्हाईक आलं, म्हणजे दुकान टाकून बसले. आपण अर्ज दिला का त्यांचा डेप्युटी इंजिनियर लगेच ह्या डेप्युटी इंजिनियरला फोन करतो, हे बाई 5 कामाची तुमची तक्रार आलेली, लगेच ठेकेदार पाकिट घेऊन जातो, क्वालिटी कंट्रोलच्या खिशात पाकिट घातलं का क्वालिटी एकदम ओके. कोणते का आपण दाद मागायचे? सगळे जर भ्रष्टाचारी ह्या गल्लीपासून दिल्ली पर्यंत जर सगळे भ्रष्टाचारी जर बसले असतील तुम्हाला आम्हाला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून आपण आता आपल्याला जो काय लोकशाहीने जो अधिकार दिलेला आहे, आपण जन आंदोलन केले पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि या भ्रष्ट सरकारला जे अनैतिक मार्गाने आपल्या भूखंडावर बसलेले या सरकारला समजून सांगितलं पाहिजे की आमच्यासाठी जे रस्ते करतायत या आढावा विभागातील अनेक शेतकऱ्यांच्या अपघात झाले, अनेक अपघातामध्ये अनेक.
सदर इथं आपल्या विभागात जे कामं चालू आहे त्याच्यामध्ये कॉन्क्रिटीकरणाचे कामं आपण पावसाळ्यामध्ये चालू ठेवणार आहे आणि पावसाळ्यामध्ये दिवाळीच्या अगोदरपासून सर्व कॉन्क्रीट करण्याचे कामं पूर्ण करण्याची, तसेच डांबरी करण्याची कामं पावसाळा सीझन संपल्यानंतर चालू करून ते डिसेंबर ते फेब्रुवारी महिन्याच्या मध्ये आपण पूर्ण करण्याचे नियोजन केलेले आहे. आणि कालच ठेकेदाराची बैठक झाली होती मुंबईला, तिथं त्यांनी आश्वासन दिलेले आहे महोदय समोर सुद्धा की जे कामं चालू आहे डांबरी करण्याचे सोडून सर्व कामं चालू करणार आहे, सगळे रस्ते खड्डे भरण्याचे असेल ते सगळे करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर डांबरी करण्याचे कामं उन्हाळ्यात चालू करणार आहे आणि रस्ता सुस्थितीत ठेवण्याचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे सर्व ठेकेदारांनी.
तरी मी तुम्हाला त्यांच्या मार्फत तुम्हाला सांगू इच्छितो की सदर रस्ते साईड पट्ट्या असेल कॉन्क्रीट करण्याच्या, ते आता त्याचे क्युरिंगची प्रोसेस चालू आहे. आता 7-8 दिवसामध्ये त्याची क्युरिंग 28 दिवस कंप्लीट होणार आहे. त्याच्यानंतर आपण साईड पट्टे भरून एक साईड पूर्ण रस्ता मोकळा करणार आहे आपण वाहतुकीसाठी आणि दुसऱ्या साईडचं कॉन्क्रीट करण्याचं काम चालू करणार आहे. अजून 8 दिवस क्युरिंगचं काम चालू राहणार आहे. त्याचं 8 दिवसानंतर पूर्ण क्युरिंग कंप्लीट झाल्यानंतर आपण साईड पट्टी 2 गाड्या वाहतूक पूर्ण जातील या पद्धतीने करून नंतर दुसरी साईडचं काम चालू करणार.
दुसऱ्या बाजूचे खड्डे.
पुलावरचा प्रॉब्लेम असा आहे सर की तिथं आहे ना एक लाईन गेलेली आहे आणि एक पाईपलाईन गेलेली आहे. ते पाईपलाईनच्या खाली तो गाळ साचलेला जातो. आम्ही बऱ्याच वेळेस पत्र दिलेलं आहे की पाईपलाईन शिफ्ट करण्यात यावे किंवा ती हे करण्यात, कारण तो गाळ काढण्यासाठी आम्हाला त्याला हात लावता येत नाही. तर मला असं वाटतं की जर ग्रामपंचायतीनं जर सहकार्य केलं,
ते BSNLच आहे साहेब, पाण्याची पाईपलाईन नाही.
BSNL ला सुद्धा मी विनंती करतो की जर त्यांनी मला मदत केली, त्यांना पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे.
आणि त्या पुलाला होल असतात, ते होल रिकामे करा ना तुम्ही.
हे तुम्ही पाईपलाईन बोलले साहेब, पण पाईपलाईन नाही तिथं.
नाही, तो पाईप आहे सर.
तर तुम्ही याचा विचारच केला नाही तिथं काय आहे, पाईपलाईन आहे का नेमकं BSNL याचा अर्थ तुम्ही असं
याच्यात तुम्हाला माहितीच नाही नेमके काय आहे ते. केबल जायला BSNL
हा.
रस्त्याचे कॉन्क्रीट करण्याचं काम 8 दिवसात चालू होतं.
आणि साईड पट्टी किती दिवसात करून देणार? एक मिनिट ऐकू तुम्ही, एकच जण बोला. साईड पट्टी
जोपर्यंत एक साईडची साईड गटर पूर्ण होत नाही आपली, तोपर्यंत आपल्याला पूर्ण हे करता येत नाही. पण तरी आपण साईड पट्टी काम चालू करायला सांगू
पहिला ही साईड पट्टी चालू करा. कुठली?
हा, समशेरपुर फाटा ते लगेच चालू करू. 8 दिवसाचे क्युरिंग झाल्यानंतर आहे ना ते चालू करतो.
नाही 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 नाही, उद्या चालू करू.
मुद्दा रावसाहेबांना मी विनंती करतो की जी आता कॉन्क्रिटीकरणाची कामं चालू आहे, तुम्ही साईडवर राहत नाही. तुमचं जे मिक्स डिझाईन आहे, ठेकेदार अत्यंत कमी प्रमाणामध्ये सिमेंट वापरतात, वाळू वापरतात, खडी वापरतात.
हम्म.
तुमचे जे मिक्सर मशीन आहे तो मिक्सर मशीन मधून अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम या ठिकाणी चालू आहे. त्याच्यावर तुम्ही निर्बंध कसे आणणार याचं उत्तर आम्हाला द्या.
हम्म.
तर कामाच्या बाबतीत आहे ना, आपण आमचा असिस्टंट प्रवीण शेवाळे म्हणून आहे, ते कायम इथं असतात. त्यांच्याकडनं आपण पावत्या सुद्धा काढत असतो त्याच्या की काय सिमेंट वापरण्यात येतं किंवा काय नाही, सगळं प्रमाण असतं. आणि त्याचे वाटलं तर M20चा आपण M14 ग्रेडचं ते कॉन्क्रीट आहे, त्याचा आपण क्यूब टेस्ट सुद्धा करू शकतो कोर वगैरे घेऊन. जर तुम्हाला शंका असेल तर आपण ते घेऊ शकतो चाचणी वगैरे.
आता
चांगली ही दर्जेदार झाली तर हे 20-20, 25 वर्ष रस्ते टिकतील, नाही तर करोड रुपयाचा निधी शासनाने दिलाय आणि तो फक्त ठेकेदारांनी तुम्ही असाच जर करून जर खराब कामं करणार असाल तर हे चालणार नाही.
सदर ठेकेदाराला आपण वारंवार पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे त्या बाबतीत. पण त्यांचं म्हणणं असं आहे की मला निधी उपलब्ध होत नाही, आम्ही जे बिलं अदा केलेले आहे त्याचा आम्हाला काहीच पैसे मिळत नाही, थोडेफार आम्हाला पैसे सुरू झाले.
साहेब मी काय म्हणतो साहेब, ठेकेदार बदलता येतो ना, जर ज्याला जर कामच होत नाही तर त्याचा ठेकेदार तुम्ही बदलू शकता ना.
त्याचा आपण दंडात्मक प्रस्ताव सादर केलेला आहे. कालच मिटिंग झालेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की येत्या काळात पूर्ण काम पूर्ण करण्यात येईल.
उद्या जर तिथं ऍक्सिडेंट झाला साहेब
आम्ही तो गुन्हा दाखल करणार आहे, म्हणजे तुमच्यावर पण गुन्हा दाखल होईल आणि ठेकेदारावर पण गुन्हा दाखल होईल. उद्या जर या रस्त्याला काय ऍक्सिडेंट झाला तर तुम्हाला ऍक्सिडेंट असेल तर तुम्ही निवेदन घ्या.
साहेब, मी काय
उद्या एखाद्याच्या जीवाशी खेळू नका साहेब, तुम्हाला विनंती करतो. तुम्ही तो रस्ता तातडीने पूर्ण करायला लावा. आणि गटार महत्वाची रस्त्याची जी गटार आणि साईड पट्टी जे पूर्ण रस्ते झाले ना, त्यांनी तातडीने रस्त्याची साईड पट्टी आणि गटार पूर्ण करायला लावा. ओके, धन्यवाद.